शेतकऱ्याला शासन, प्रशासन, महावितरण करेल का मदत? शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचं शेती उपयोगी साहित्य जळून खाक. सहाय्यक अभियंता रामटेके यांनी केला घटनास्थळाचा पंचनामा. वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक येथून 15 किलोमीटर असलेल्या पारडी येथे दुपारच्या सुमारास शेतात असलेल्या MSEBची थ्री फेज डीपीमध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन जवळपास असलेल्या गवतात ठिणगीने आग लागली आहे. या आगीत शेती उपयोगी साहित्य जळाले असून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. महावितरण कार्यालय चारगाव बुद्रुक अंतर्गत येत असलेल्या पारडी गावातील शेतकरी देवेंद्र मेश्राम यांच्या शेतात थ्री फेज लाईनची मोठी डीपी असून त्यामध्ये शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत शेती उपयोगी 70 ते 80 पाईप, वायर, इतर साहित्य जळून नुकसान झाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचं आसपासच्या नागरिकांना दिसताच जवळपास असलेल्या नागरिकांनी शेतीकडे धावत आग विझवली आहे. आधीच शेतमालाला कवडी मोल भाव मिळत असल्या कारणाने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असून आता विजेच्या डीपीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. त्यामुळे या शेतकऱ्याला शासनाकडून आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी येथील शेतकरी करू लागले आहेत. आग लागल्याची माहिती चारगाव बुद्रुक येथील सहाय्यक अभियंता रामटेके यांना मिळताच घटनास्थळी जाऊन त्यांनी घटना पंचनामा केला आहे. यावेळी लाईनमन वैशाली गहुकर, सूर्यभान चौधरी व गावातील नागरिक उपस्थित होते. Bureau report Ashish Kotkar, Navswarajya news, Chandrapur.
बोलत आहो. हे शेत नाही का जयेंद्र मेश्राम यांचं शेत आहे आणि इथं इलेक्ट्रिक स्पार्किंग झाल्यामुळे नाही का हे नाही का सगळं नाही का जळलं आहे. इथं हलकासा कचरा होता, त्याच्यावर या इथं याची नाही का इलेक्ट्रिकची ठिणगी पडली. ठिणगी पडली आणि पेट घेतली. पेट घेतल्यामुळे हे सगळं इथलं जळल्या गेलं आहे. व्हिडिओमध्ये पाहून घ्याल तुम्ही. परत नाही का यांचं डीपीचं केबलचं नुकसान झालं. परत हे पाईप दिसतात नाही का याचे नाही का म्हणजे तुषार पंपचे पाईप आहे. जवळजवळ 30-40 पाईप जळल्या गेले. 80 पाईप आहे, सॉरी, मला माहीत नव्हतं एक्झॅक्टली. 70 ते 80 पाईप यांचे जळल्या गेले आहे नाही का इथं. आणि गावातल्या लोकायला काही दोन चार म्हणजे लोक आले, त्यांना बायांनी नाही मग हे पाईप एवढे मोठे यांचे 70-80 पाईप जडल्या गेले, तरी विद्युत कनेक्शन डिपार्टमेंटने त्यांचे जे नुकसान भरपाई हे देण्याची कृपा करावी. बस एवढं.
कोणाला दिली तुम्ही?
हा, सूचना म्हणजे ते रमेश वासनिक इथे वीजवाले होता ना तो.
नाही, अधिकारी कोणत्या म्हणजे पंचनामा झाला का इथं?
नाही नाही, आज येणार आहेत. मी काल फोन केला होता, तर काल 4 वाजता येतो म्हणे, तर काल काही आले नाही. तर आज याला हेल्परला बोलावलं, ते वायर होते ना, वायर काढायचे होते, ते हेल्परनं वायर काढले. मग याला सूचना दिली लाईनमॅनला, तर काल काही आले नाही, तर आज येतो म्हणत आहे.
कधी आज आले, 11-12चा टायमिंग दिला आहे, त्या टायमिंगमध्ये येऊ शकतं. नाही आले तर मग त्याचं म्हणजे कंप्लेंट द्यायला लागेल वर याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.